आणि इथं पण एक पाण्याचं टाकं दिसतंय. हे पण पिण्याचं पाण्याचंच आहे. गावात जात असेल बहुतेक. अजून इकडे पुढं आहे, चला बघूया. एक जास्तीत जास्ती 7 ते 8 इंचाची जागा आहे, तर इथनं सांभाळून या. हे बघा, हा बघा दीपक पुढं जातोय, ते तुम्हाला दाखवतोय, पण किती रिस्की पॉईंट आहे. आणि हे बघा, खाली गेल्यानंतर डायरेक्ट कल्याण होईल आपला. तर खूप रिस्की पॉईंट आहे, तर जपून या. बघा, हे सर्व पाण्याचे टाके काढून कापून काढून इकडे बनवलेत. हे बघा, हो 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 हो, हे बघा, जबरदस्त. अजून काय पाहिजे गडकिल्ले भटकंती करणाऱ्याला? हेच पाहिजे, आपलं वैभव, आपला इतिहास. ही बघा चौकट, त्या काळाची चौकट बघा दरवाजाची. हे बघा, तुम्ही याच्यानेच ओळखू शकता. आणि आतमध्ये
रवायचा रूम होता. ते काय आहे तेवढा जमायचा नाही.
हे बघा, हे पण पाण्याचेच टाके आहेत.
नाही, रूम आहे तो, दरवाजा आहे. रूम आहे तो.
नक्कीच
रूम आहे ना चौकट.
मध्ये जाऊन बघूया. वास येतोय कसलं तरी घाण वास येतोय, परंतु बघूया काय आहे. इथं रिस्की काम आहे जरासं, खूप खोली आहे. आणि इथं दगडांची पडझड देखील झाली आतमध्ये. खूप घाण वास येतोय, तर बघूया. पवन चक्क्या किती दिसतात बघा, सुंदर. आता आपण बॅक साईडला आलोय, कोथलीगडाच्या बॅक साईडला आलोय पूर्ण. आणि हे दृश्य बघा मित्रांनो, खरंच मी सांगतोय, थोडा वेळ काढा आणि आपले गड किल्ले, सह्याद्री पर्वतरांग फिरून घ्या. आल्याच्या नंतर तुम्हाला अनुभव होईल काय आपण काय मिस करत होतो. मूर्ती आहे आणि समोरच आपल्याला शेंदुराने रंगवलेली दगड पण दिसत आहेत. हे बघा, हे पाण्याचं टाका आहे. आणि हे बघा, याचाच उल्लेख केला असेल बहुतेक, तिथं माहिती दिली त्याच्यामध्ये. चल ना वरतं.
फिरून चाललोय कोथलीगडाच्या मागच्या साईडने. हे बघा, इथं अपघात होण्याची शक्यता जास्त आहे, कारण का पूर्णपणे हे बघा आत्ताच झालेलं आहे जस्ट. तर सावकाश गडकिल्ले फिरायला या वेळ काढून, परंतु हुशार देखील तेवढंच राहा आणि दक्षता देखील तेवढीच बाळगा. तिथनं आम्हाला एकदम फास्ट जावं लागेल. समोर तुम्हाला दिसत असेल, इथनं पण एक रस्ता आहे ज्या वाड्यात तिकडे नाही आला. चला पुढे जाऊया, पूर्ण गोल एक चक्कर मारून आता. हे बघा, इथं पण पाण्याचं टाका आहे. नक्कीच असेच पाण्याचे टाके खोदून गडकिल्ले बांधलेत. प्रत्येक गडावरती तुम्हाला हे बघायला भेटेल. इथं पण चिंबोरी आहे. हे बघा तटबंदी बघा. आणि हे आंबाट पाळा तुम्हाला मी खाऊन दाखवतोय. खूप आंबाट लागतंय. आंबाट कोणत्याही रानभाज्यामध्ये टाकली जाते ही. हे पानं बघून घ्या. हे बघा, एक नंबर लागत आहे मित्रांनो. आता खाल्ले मी, एवढे चांगले लागले, परत तोडले. चिंच चिंच फेळ चट लागली.
आता पुरा कपल.
हा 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 हा, ज्याला भूक लागली असेल ना, एक 10 पानं तोडून खा, भूक गायब. चिंच फेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या तटबंदीला निघून आले ती. हे बघा, एकेकालीन महाराजांनी किंवा मावळ्यांनी देखील खाल्ले असेल ही रानभाजी. चला पुढे जाऊया. आता आपण मेन ट्रेक आपला पुढं आहे तो चालू करूया. पाण्याची बघा, पूर्ण पाण्याची टाकी खोदून. तर हे बघा, इथनं वरतून
नारळ तोडलेलं
नाही पडले. हे बघा, वरतून आलेलं हे झाड किती रिस्की आहे पावसाळी महिन्यामध्ये. पूर्ण झाडावरती पडले बघा, तुटले पूर्ण. आणि तटबंदी देखील कोसळले. हे बघा, इथून बघण्यासाठी बघा कसं एक खाचा बनवलंय बघण्यासाठी.
स्पष्ट दिसतोय पुढचं. पांडवकालीन शिवकालीन रूम गुफे, तिथं आपला तिरंगा फडकतोय, तिथं पण जाऊया.
पहिले पायऱ्या इथून जरा.
हा एक दरवाजा आहे आणि हा देखील एक रस्ता असेल. हे बघा तुम्ही, हा एक महादरवाजा सारखाच दिसतोय. हे बघा, हो जाताना इथूनच जाऊ ना आपण
कुठं निघत?
तेटच त्या काय मंदिर समोर. मित्रांनो, हे आपल्याला माहिती नव्हतं, परंतु आता दिसलंय. तर जाताना इथूनच जाऊया. इथंशी दरवाजा आहे एक खूप सुंदर, तिथलं पण बांधकाम असेल परंतु ते पडलंय. गड मित्रांनो, गडाचं नाव ऐकलं खूप होतं, परंतु आज बघितलं आणि बघितल्यानंतर समजलं की किती महत्त्वाचा भाग असेल स्वराज्यासाठी कोथळीगड. नक्कीच हे बघा, गणेशाची, गणपती बाप्पाची मूर्ती आहे इथेशी. कोथळीगड मित्रांनो दिसतोय खालून तसा नाही, वरता आल्यानंतर त्याचं वैभव काय आहे आणि तिथे जाऊन बघितल्यानंतर आपल्याला समजतो की कोथळीगड गड कशासाठी, दुर्ग कशासाठी म्हटलं जातोय, ते इथेशी आल्यानंतरच समजतोय. तर तुम्हाला अजून बरेच काही दाखवायचं आहे, तर असंच व्हिडिओमध्ये पण इकडनं गेलो, तुम्ही बघितलं असेल पूर्ण इथनं पूर्ण मागून आपण गेलो, पूर्ण इकडनं आलो, असं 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 आता इकडनं असं आलो आणि आता परत इथनं वरती जाऊन ते पांडवकालीन शिवकालीन गुफा आहे त्याच्यामध्ये पायऱ्यात वरती चढण्यासाठी त्या पण दाखवतोय. तर या आता आपण गुफेत जाऊया जिथं पांडवकालीन शिवकालीन रूम्स आहेत. ही बघा वरती जायचं जागा, इथनं आपला पुढचा वरचा ट्रेक चालू होतोय. तर त्या अगोदर आपण गुफा बघूया. हे बघा, पाणी निघण्यासाठी कशा प्रकारे बनवलं. आणि आता आपण इथे चप्पल काढून ठेवूया. पुढे मंदिर आहे, भैरवनाथाच्या मंदिरात प्रवेश करूया. जय भैरवनाथ. मित्रांनो, नक्कीच पुजारी असतील.
जय भैरवनाथ. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. भैरवनाथ. तर चला, भैरवनाथाचं दर्शन घेतलं आणि मनातल्या इच्छा देखील सांगितल्या. नक्कीच भैरवनाथ पूर्ण करतील. आणि मेन सूचना, स्त्रियांनी बाहेरून दर्शन घ्यावे. नक्कीच स्त्रियांनी आतमध्ये जाऊ नये, बाहेरूनच दर्शन घ्यावे, याच्यावर लक्ष द्या. चला, आता आपण गर्भगृहामध्ये जाऊया. भैरवनाथाच्या तर गेलो आणि पुढे देखील जाऊया. हे बघा, मुलांचे किंवा इंग्रजांचे हातोडे पडलेत, कारण का ते दिसतोय आपल्याला समोर. पूर्ण पिल्लर तोडून टाकले. तुम्ही हे नक्षी बांधकाम बघा, हे मूर्त्या बघा, तुम्हाला दिसत असेल नक्कीच. जे मी हे नक्कीच हे माझ्या मनामध्ये पण नव्हतं की मला एवढं सगळं काही कोथली गडावरती बघायला भेटेल. आणि आपला तिरंगा ध्वज इथे आहे. हे नक्षी काम बघा. खरंच मित्रांनो, मन गड किल्ले फिरायला येतोच, पण हे नक्षीकाम बघून मन असं होतं की आपल्या पूर्वजांनी रात्रीचे दिवस करून हे गड किल्ले उभारलेत आणि ते असे तुटून जात आहेत. खूप वाईट पण वाटतंय, परंतु आपल्या आपल्या पिढीला तरी एवढं बघायला भेटतंय, आपल्याच्या नंतरच्या पिढीला हे बघायला भेटेल की नाही हे माहीत नाही. हे नक्षीकाम बघा तुम्ही, काय नक्षीकाम आहे बघा. हे बघा, हे बघा, नक्षीकाम बघा मित्रांनो, किती बारीक नक्षीकाम आहे बघा. याच्यावरनं तुम्हाला समजेल. पूर्ण क्लिअर बघा हे. आणि हे पूर्ण हाताने बनवलेलं आहे. प्राचीन मूर्त्या देखील आहेत इथे देखील. ही खिडक्या बघा, त्या काळाचं आर्किटेक्चर काय असेल. आणि बघा ना, खतरनाक. तर हे एक दरवाजा बघा, हे दरवाजाच्या चौकटीचे नक्षीकाम बघा, एक नंबर. जमगादड ज्याला हिंदीमध्ये बोलतात. आणि किती लटकलेत बघा, बापरे. त्यांची सीट आहे ती किती आहेत बघा. वास खूप घाण येतोय.
कमेंट करून सांगा हे काय आहे. वाचता येत नाही बरोबर, मिटलंय त्याच्यामुळे. नाणे किंवा धान्य कोठार असं काहीतरी असेल. बघा, जवळपास किती वर्ष, हजारो वर्ष किंवा काय काय करीत आहे बघा. हे उखळ सगळे बनवले.